नमस्कार मित्रांनो, आज वीस जुलै दोन हजार पंचवीस. कालपासून सतत आपल्या नाशिक विभागामध्ये पावसाची रिमझिम चालू आहे आणि नाशिक विभागामध्ये खूप साऱ्या प्रमाणात टोमॅटोची लागवड होत असते आणि या वातावरणामध्ये झांतोमोनस या रोगाचा खूप प्रमाणात अटॅक होत असतो आणि पाऊस उघडल्यानंतर आपण काय फवारणी घेऊ शकतो याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, अशा पद्धतीने जर पाऊस सतत चालू असला तर आपण कुठलीच फवारणी घेऊ शकत नाही आणि फवारली तरी आपल्याला त्याचे तितके रिझल्ट बघायला मिळत नाही, कारण पानावरती सतत पाऊस चालू आहे आणि आपण कुठलाही स्प्रे मारला तरी ते औषध धुवून जातं आणि मग आपल्या कॉस्टिंग खर्च वाढतच जातो. तर त्यामुळे मित्रांनो, अशा वातावरणामध्ये काहीच न करता थोडीफार उघडीप जर भेटली आपल्याला तर आपण अशा प्लॉटवरती कुप्रोफिक्स दोनशे लिटरसाठी पाचशे ग्रॅम आणि त्यामध्ये स्टेप्टोसायक्लिन चार ते पाच पुड्या किंवा बॅक्टिमायसिन दोनशे लिटरसाठी ऐंशी ग्रॅम या पद्धतीने स्प्रे देऊ शकतो किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड दोन ग्रॅम त्यामध्येच हे घेऊ शकतो आपण बॅक्टिमायसिन चार पुड्या किंवा बॅक्टिमायसिन ऐंशी ग्रॅम. हे सर्व दोनशे लिटरचं प्रमाणासाठी सांगतो मी. किंवा त्याच्यानंतर आपण एक जर चांगला सूर्यप्रकाश भेटला एक दोन तीन तासासाठी तर त्यामध्ये आपण कर्जेट टाकू शकतो. एकरी दोनशे लिटरसाठी पाचशे ते सहाशे ग्रॅम, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोनशे ग्रॅम कोसाईड, त्याच्यानंतर त्यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून प्रोक्लेम टाकू शकतो. तर या स्प्रेमध्ये आपल्या तीन कामं होणार आहेत. एक डावणी मिलिड्यू, दुसरं झांतोमोनस म्हणजे तिथे कोसाईड जाणार, त्यामध्ये कॉपर जाईल आणि त्याच्यानंतर एक कीटकनाशक म्हणून प्रोक्लेम असल्यामुळे तिथे आळाईचं पण आपलं काम होईल. म्हणजे तीन बेस्ट कॉम्बिनेशन आणि तीन प्रकारचे तीन वेगवेगळे कामं, खूप उत्तम पद्धतीचे रिझल्ट भेटतील आपल्याला. त्यानंतर जर असा सतत रिमझिम पाऊस चालू असला तर अशामध्ये रेडी बोर्डो पण उत्तम काम करतं. आपण रेडी बोर्डोसुद्धा मारू शकतो किंवा एक आठशे ग्रॅम मोरचूद घेऊ शकतो, त्यामध्ये इन्स्टंट चुना चारशे आणि शंभर ग्रॅम झिंक असा एक स्प्रे घेऊ शकतो.
आणि याचे कुठल्याही प्रकारचं आपल्या प्लॉटवरती स्कॉर्चिंग किंवा काहीच येत नाही. एक उत्तम पद्धतीचे रिझल्ट आपल्याला बघायला भेटतील. आणि जो जहांतो आपल्या प्लॉटवरती वाढ होणार आहे आपण त्याचा प्रतिबंध करू शकतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडली असेल आणि माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. आपली जर काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.